पंजाबराव डख साहेबांना अंदाज अजिबात कळत नाही, ह्या मताचा मी माणूस आहे. पंजाबराव डख साहेब म्हणजे कुठं आणू रुमणं, भुशात भाले आणि मी चाळणीच्या कोणत्या भोक्षातून तुमच्याकडे पाहू राहिलो ह्या पद्धतीचा माणूस. तुम्हाला जर अंदाज कळतो तर तुम्ही तो अंदाज परफेक्टच सांगितला पाहिजे. राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, मी आता मस्त जनावर चरायला सोडलेले आहेत. आमच्याकडे लई पाऊस नाही, म्हणजे पंजाबराव डख साहेबांनी पाऊस सांगितला, त्याच्यामुळं मी आहे का छत्री घेऊन आलो. आणि लईच पाऊस जर झाला तर गोणी पण घेऊन आलो. म्हणजे कसं आहे, अडचण नको परत पावसानं, कारण पावसाच इतका सांगितलेला आहे का वाहून जाते माणसं, इतका असा पाऊस सांगितलेला आहे. पण सध्या तरी आमच्याकडं पाऊस रुसलेला दिसतोय का पंजाबराव डख साहेबांवरती रुसलेला आहे मला नाही सांगता येणार, पण आमच्यावरच रुसलेला दिसतोय. कारण असं म्हणावा असा पाऊस नाही, बुरबुर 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 पाऊस आहे. काल तर दिवसभर काल व्हिडिओ केला मी, त्याच्यानंतर जेच बुरबुर चालू झाली, म्हणजे इतकी बुरबुर जोरात होती का आज सकाळीसुद्धा मग ते बुरबुर सारखी चालूच होती. आणि आता मी जनावरं सोडली, समजा साडे अकरा वाजले असतील तर आतासुद्धा बुरबुर चालूच आहे. पण इतका जोराचा पाऊस आहे का तुम्ही बघू शकता, माझा शर्टसुद्धा कोरडा आहे आणि केससुद्धा ओले झालेले नाही आणि झाडाखाली कोरडंच आहे, हां आहे की नाही. मग अशा स्वरूपाचा पाऊस आमच्याकडे चालू आहे. आणि नेमकं मग पंजाबराव डख साहेबांना नेमकं कोणता साक्षात्कार होतो आणि ते सांगतात की लय पाऊस येणार आहे, वाहतुनी पाऊस येणार आहे, पेंडकुळ पाऊस येणार आहे. तर मी त्यांच्या पावसाची वाट पाहू राहिलो. मला तर असं वाटतं का लय पाऊस यावा, पण आता आपलं नशीब असं म्हणायचं आहे का नाही. शेतकऱ्यांचं वाली नाही राहिलेलं कोणी. आणि काय झालं माहिती आहे का, या पावसाने एक झालं भाऊ, जनावराला चरायला झालं भाऊ थोडंफार, आहे का नाही, जनावरांना चरायला झालं. मग पण असं पिश पिकासाठी पाऊस येणं लय महत्त्वाचं आहे. आता मी थोडा लांब आहे नाही तर तुम्हाला आपली पिकं बी दाखवली असती का नेमकं कशी आहेत, म्हणजे मी खरं बोलतो का खोटं बोलतो हे बी कळलं पाहिजे तुम्हाला. हे नुसतंच गवत पोशा पाऊस हा, म्हणजे याच्यातून फक्त तण पोसतं. आणि शेतकरी जो आहे ना, कर्ज कुर्ज काढून जे शेतकऱ्यांना शेती केलेली आहे ना, ती शेती सुधरण असं काही वाटत नाही. तर नेमकं मग पंजाबराव डख साहेबांना कोणता साक्षात्कार होतो आणि ते सांगतात की धुमधडाक्यात पावसाचं आगमन होणार आहे, गडगडाटी पाऊस येणार आहे. आणि आज तर मी त्यांचा एक आत्ता व्हिडिओ बघितला, त्याच्यात तर त्यांनी सांगितलंय का पाऊस आता मोठ्या रजेवर जाणार आहे. मला एक कळलं नाही, रजेवर जायला तो कामावर आला कधी होता? हं? पाऊस आलाच नाही तर रजेवर कधी जाणार होता? आता मी तर चाटच पडलो भाऊ. ते म्हणले का आता पाऊस आहे का म्हणे, दोन ऑगस्टपर्यंत पाऊस पडणार आहे, दोन ऑगस्टच्या नंतर पाऊस रजेवर जाणार आहे आणि मोठ्या रजेवर जाणार आहे. शायला म्हणलं भाऊ आत्तापर्यंत तर काय पाऊस नाही भाऊ आपल्याला, दोन ऑगस्टपर्यंत येतो काय ते नाही सांगता येणार. पण ते म्हणे भाऊ आता बरं ते सांगण्याची पद्धत अशी राहते का पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, आणि आता सांगितलं त्यांनी पूर्व विदर्भात सहा जिल्हे आहे म्हणे. सहा जिल्ह्यातल्या प्रत्येक दोन जिल्ह्यात दोन दोन दिवस पाऊस असा वाटून टाकलेला आहे. पंजाबराव डख साहेबांनीच वाटला आहे तो, बहुतेक वरून वाटला का मला नाही सांगता येणार, पण डख साहेबांनीच वाटलेला दिसतोय का एवढा एवढा पाऊस ह्या ह्या जिल्ह्यात असा वाटून आहे. म्हणजे विदर्भातल्या जिल्ह्यात दोन दोन जिल्ह्यात दोन दोन दिवस पाऊस असा वाटून दिला का ह्या दोन जिल्ह्यात मुसळधार पाऊस येणार आहे, ह्या दोन जिल्ह्यात रिमझिम पाऊस येणार आहे, ह्या दोन जिल्ह्यात रिमझिम असा पेंडकुळ पाऊस येणार आहे. आणि त्याच्यानंतर मराठवाड्याचं तसंच सांगितलं, कोकणातलाही पाऊस सांगितला, ते तर येड्याला बी कळतं कोकणात पाऊस चालू आहे म्हणून, तिथलचा काही विषय नाही आमचा. पण मग फक्त राहिला विषय फक्त कोणता होता माहिती आहे का, आमच्या नगर जिल्ह्यातल्या पावसाचा. काल पाहुण्याला फोन केला संगमनेरच्या, त्यांना म्हणलं अहो पाऊस, ते म्हणे लय पाऊस, काल दुपारपासून रातभर सुद्धा बंद नाही म्हणे. मग मी म्हणलं पण असं किती झाला, असा भरणं होईन असं झाला का, पेंडकुळ झाला का, का बुवा एखादं ऊसाचं भरणं होईन असं झालं का? ते म्हणे झाला ना, बाहेर चपला ठेवलेल होत्या म्हणे, त्या चपला सुद्धा वल्ल्या नाही झाले म्हणे, आणि दिवसभर आणि रातभर पाऊस चालू आहे, आहे का नाही? काय बोलावं बरं आता आणि कितीक बोलावं यांचा राक्षसी पाऊस. मला काय म्हणायचं माहिती आहे का, माझी काय पंजाबराव डख साहेबांबरोबर वैयक्तिक दुश्मनी नाही, माझं फक्त म्हणणं एवढंच राहतं का तुम्हाला अंदाज कळतो ना, म्हणजे आम्ही तुम्हाला मानतो, हं? मग जर तुम्हाला अंदाज कळतो ना तर मग तुम्ही खरा अंदाज सांगा ना हो. बरं आता हे दिवस कशाचे, पावसाळ्याचे, पावसाळ्याच्या दिवसातच पाऊस पडणार ना, बरोबर आहे का चूक आहे? मग मी जर अंदाज सांगितला आता तुम्हाला का महाराष्ट्रात एवढे जिल्हे आहे, मग ह्या जिल्ह्यातल्या निम्म्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, निम्म्या जिल्ह्यात पाऊस येणार नाही आहे, काही ठिकाणी बरोबर होईन, काही ठिकाणी वडे नाले एक होते, अहो पण कुठं ना कुठं पाऊस पडणारच आहे ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे माझा अंदाज, मला अंदाज कळतो का? अजिबात नाही, त्याचा अर्थच तसा होत नाही ना. तशीच परिस्थिती आता हे डख साहेबांची झालेली आहे भाऊ. ते म्हणजे नेमका अंदाज सांगत येत का आपल्याला येडेत काढीत येत, ते काय कळायला मार्ग नाही. लक्ष्मीच्या मुखी पाऊस झाला आम्हाला फक्त बुरबुर. बरं गवत बी लय वाढलेलं नाही, मी तुम्हाला दाखवेन आता ह्या म्हणजे तुम्हाला वाटेल भाऊ हा खोटंच बोलतो ना, ते या बघ, केवढलं गवत आहे, जनावरांच्या तोंडात तरी येतं का हे गवत, येतं का मला सांगा बरं तुम्ही? म्हणजे ही वस्तुस्थिती. पण काय होतं माहिती आहे का, आजकाल कडू कारल्याला जादा फळ येतं आणि खोटं बोल पण रेटून बोल ही जी मानसिकता झालेली आहे लोकांची, त्याच्यामुळं सगळा घोटाळा होतो, आहे की नाही?
ते काय म्हणते ना, जुनी काहीतरी म्हण आहे पा ती एक, बोलणाऱ्याचे काय इकत न बोलणाऱ्याचे गहू इकत नाही, असं काहीतरी आहे ना. अगदी तसंच चालू आहे हे, असं रिटीत आहे आपल्यावर. आणि त्यांनी जे बगल बच्चे पाळलेले राहते का, ते काय करते माहिती आहे का, येणार आणि नाही नाही साहेबांनी सांगितलं ना पाऊस येणारच. बरं पाऊस आला नाही का, आपण जर म्हणलो ना चालली तर पाऊस नाही आला राव, ते येणार. मग त्याला काय होतं, तिकडं तर लय पाऊस झाला त्यांनी सांगितलं होतं, अरे त्यांनी इथं बी सांगितलं होतं, मग इथं नाही झालं मग तिकडं झालं. बरं एवढं होऊन बी आपण जर साहेबाला म्हणलं ना, हो डख साहेब अहो पाऊसच नाही झाला, लगेच ते काय म्हणणार माहिती आहे का, वातावरणात बदल झाला, वातावरणात बदल झाला. अहो वातावरणात बदल झाला आम्हाला मान्य आहे, पण डख साहेबांना कोणतरी एकदा विचारलं होतं का तुम्ही किती दिवसाचा अंदाज सांगू शकता, तर ते म्हणले होते का मी इथं बसल्या बसल्या पस्तीस वर्षाचा हवामानाचा अंदाज सांगू शकतो. बरोबर आहे का नाही? आम्हाला पस्तीस वर्षाचा नका सांगू, ह्या पावसाळ्यात पाऊस येईन का नाही तेवढं सांगा फक्त. पण ते काय होतं, माणसं पडले मोठे, आता मी पडलो रान शेतकरी, हां रानात काही काम नसलं का आपले आपले असे जनावरं चरायला सोडणे, हे माझा धंदा आहे, हे माझं काम आहे. मग आता शेळीना उंटाचा मुका घेतल्यासारखं आहे ना, मी म्हणजे शेळी, डख साहेब म्हणजे उंट, आहे का नाही? पण काय होतं माहिती आहे का, ज्या जनमानसाच्या भावना आहे का त्या फक्त बोलून दाखवायचं काम मी करीत राहतो. आता बरेच भाऊ आपले नाराज होते माझ्यावर का तू तुला एवढं कळतं का, मग तू अंदाज सांग. अरे मला येत नाही अंदाज सांगता, मला अंदाज सांगता येत नाही, पण मी तुमच्या साहेबांवरती विश्वास ठेवला ना, ते म्हणते मग ठेवू नको, खरं आहे ना तुमचं. पण काय करणार आहे, माझा शेजारचा शेतकरी म्हणतो का डख साहेबांनी सांगितलेलं आहे असं असं होणार आहे. म्हणजे विज्ञानाकडे जग चाललेलं आहे, आपले लोक हवामान खात्यावरती भरोसा नाही ठेवत, पण अंधश्रद्धा सांगणाऱ्या लोकांवरती भरोसा ठेवू राहिले. असंच म्हणायला काय, अंदाज सांगणं म्हणजे अंधश्रद्धाचे नाही, लागू भागू टोला. तुम्हाला एक उदाहरण सांगा तुम्ही याच्यातलं. एक माणूस होता आणि तो एका रस्त्यानं आहे का, तेव्हा पहिले जुन्या काळात बैलगाड्या राहायच्या, बरोबर आहे की नाही? मग तो बैलगाडीला कंदील लावून चालला दिवसा, असा उजेड लावला त्यानं कंदील आणि चालला. असा चालला तर तिथं शेजारच्या वावरात एक शेतकरी, येडा शेतकरी, माझ्यासारखा येडा शेतकरी का आऊत हाकीत होता. आऊत कळत ना तुम्हाला, तुम्ही शेतकऱ्याचेच पोर आहे. आऊत हाकीत होता. तर ते आऊत हाकताना त्यानं पाहिलं का कोणीतरी एक म्हणी दिवसा उजेडलं करून चाललाय बुवा, बल लावून चाललाय बुवा, दिवसा कंदील लावून चालला. नेमकं त्याला विचारावं लागेल म्हणे ही काय भानगडी. तो त्या माणसाकडे गेला, तो शेतकरी. शेतकऱ्याने त्या माणसाला विचारलं म्हणे तुम्ही हे दिवसा उजेड करून कमून चालले म्हणे. तर तो माणूस म्हणला, मी इतका हुशार आहे का असा प्रश्नच नाही का त्याचं मला उत्तर येत नाही. शेतकरी खुश झाला. शेतकरी माझ्या प्रश्नाचं उत्तर देता का? ते म्हणे हां. आणि नाही दिलं तर? तो नाही दिलं तर मी बली जाऊन टाकीन, सोपं आहे म्हणे. शेतकरी म्हणे एका नाही दोन प्रश्नाचे उत्तर द्या म्हणे माही. ते म्हणे चालन, दोन्ही प्रश्नाचे उत्तर देतो म्हणे. शेतकरी आऊत हाकीत होता. आऊत हाकताना त्याच्या हातात होतं रुमणं. रुमणं कळतं ना तुम्हाला? हं. त्यांना रुमणं घेतलं आणि तो त्या माणसाला म्हणला, साहेब सांगा म्हणे आता हे रुमणं तुम्हाला कुठं लागणार आहे? तो पुढचा माणूस गडबडला. तो म्हणे आता डोक्यात म्हणावं तर हा कमरत हाणीन, कमरत म्हणावं तर हा पोटरे हाणीन, लावणे हाणीन, गुडघ्याला म्हणावं तर हा तळपाय हाणीन. मग तो म्हणे हरलो बरं का, पहिल्या प्रश्नाला तर हरला. बरं म्हणे मग असं करा, आता दुसरा प्रश्न विचार, त्याचं तर उत्तर मी शंभर टक्के देणार म्हणे. असं ना म्हणे. मग आता त्याने एक चाळण घेतली, चाळणी आपली गहू तांदूळ निवडायची याची त्याची चाळण राहते ना, ती चाळण घेतली आणि त्या चाळणीत त्यांना अशी धरली आणि त्याला म्हणे म्हणे साहेब सांगा मी ह्या चाळणीच्या कोणत्या भोक्षातून तुमच्याकडे पाहू राहिलो. आता कोणत्या भोक्षातून पाहू राहिलो? चाळणीला भोक्षीच किती राहते, बरोबर आहे की नाही? तशी अवस्था झालेली आहे ह्या पंजाबराव डख साहेबांची. हे स्वतःला अति हुशार समजत समजतात आणि शेतकऱ्याचं वाटोळं करतात. बरोबर आहे का चूक आहे? माझं म्हणणं फक्त एवढंच राहतं का तुम्हाला येतं ना तर मग खरं सांगा, आणि जर येत नाही ना तर मग सांगू नका. आता पहा तुम्ही दहा पंधरा मिनिटाचा आपला व्हिडिओ होता आला, अजून पाऊस आला नाही. मी काय घेऊन आलो? छत्री घेऊन आलो, गोणी घेऊन आलो, सगळं घेऊन आलो. ह्या बा गोणी दिसली का कमराला कोशेल? हां, आला का पाऊस? नाही. ही अवस्था आहे. पंजाबराव डख साहेबांना अंदाज अजिबात कळत नाही. ह्या मताचा मी माणूस. पंजाबराव डख साहेब म्हणजे कुठं आणू रुमणं, भुशात भाले, आणि मी चाळणीच्या कोणत्या भोक्षातून तुमच्याकडे पाहू राहिलो ह्या पद्धतीचा माणूस. तुम्हाला जर अंदाज कळतो तर तुम्ही तो अंदाज परफेक्टच सांगितला पाहिजे. उगं हवामानात बदल झाला आणि वातावरणात बदल झाला ह्या भपाऱ्या हाणून तुम्ही शेतकऱ्यांची दिशाभूल अजिबात करू नका साहेब. तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येत असन पण मी खरं बोलतो, कडू वाटत असन पण मी खरं बोलतो. हं? शेतकऱ्याच्या जीवावरती मोठं होऊन तुम्ही चार मजल्याची माडी जरी बांधली ना तरी पण तुम्हाला मेल्यानंतर त्या माडीत कुणीच जाळत नसतं, हे ध्यानात राहून द्या. पंजाबराव डख साहेबांना माझं हे एका गरीब शेतकऱ्याचं हे सांगणं आहे. हे तुम्हाला पटतं का नाही पटत भावांनो बहिणींनो व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.